ठीक आहे त्याच्यावर काय ट्रीटमेंट घेतली वगैरे फरक तर तुम्हाला आधी ट्रीटमेंट घेतली आणि फरक पडत नव्हता त्याचं कारण आहे आता दोन्ही गुडघ्यांना ब्लड सर्क्युलेशन होत नव्हतं आणि दोन्ही गुडघ्यांची जीन बऱ्यापैकी झाली त्याचं कारण त्याला ब्लड सर्क्युलेशन प्रॉपर न झाल्यामुळे तो फळ आहे आता तुमच्या म्हणजे एनपोर खाली सर त्याच्यातली जी गादी असते ती बरीच फाटून बाहेर राहण्यामुळे दोन ब्लड सर्क्युलेशन दोन्ही गुडघ्यांना प्रॉपर होत नव्हतं म्हणून तुमचे कमरे उठून पाय दुखणं जड पडणं रग लागणं कळ लागणं मग येणं असे प्रकार व्हायचा तसच देवाने आपल्याला ले एक वरदान दिलय दिवस भरात हजारो cell test होतात रात्रीतून ते regenerate होतात पण हा नियम तुमच्या दोन्ही गुडघ्यांना लागू नये त्याच कारण ब्लड circulation प्रॉपर त्या part होत नाही म्हणून तुमचे दोन्ही पाय सुजता दुखता त्याच्यामुळे बरोबर त्याच तेच कारण आता जेव्हा तुमच्या साईटिक अन असं चालू होतील blood circulation गुडघ्यांना प्रॉपर होईल तेव्हा चीज भरणं स्टार्ट होईल आता बरेच जणांचं कारण असतं की गुडगी दोन्ही जातात किंवा जीज होते पण त्याचं कारण त्याच निदानच होत नाही की जीज कशा कोणत्या कारणामुळे झाले बरे डॉक्टर म्हणत की आज बी गेली कॅल्शियम कमी झालं ऑइल कमी झालं पण मूळ कारण काय असतं ते बरे जण सांगतात समजत नाही जेव्हा मूळ कारण समजतं तेव्हाच आजाराचं निदान प्रॉपर झाल्यानंतरच आजार मुळापासून बरा होतो पण हेच बरे डॉक्टर काय करतात काय ऑपरेशनच कारण सांगतात आणि खर्च फाडून टाकतात आता हेच तुम्ही मी सांगितलेल्या नियमात राहिले की मुळापासून क्लिअर होणार तुम्हाला काही नियम आहे लक्षात ठेवायचे त्या नियमातच राहायचं म्हणजे कमरेला झटका बसला असं काही करायचं नाही पंधरा वीस किलोची वाजून उचलायचं नाही आंबट वाट गॅस विचार किंवा पित्त होईल असे पदार्थ खायचे नाही थोडे दिवस गुडघ्या बसणं गुडघ्या बसून काम करणं टॉयलेट कपडच वापरणं ह्या गोष्टी लक्षात ठेवायचं आंबट वाट गॅस विला पित्त किंवा ह्या पदार्थ थोडे दिवस राहायचे हे जे नियम पत्ते किंवा काही प्रोसेस करणार आहे ते आमच्या चॅनल मानंतर बघून घ्यायचे ठीक आहे